मीन राशि 2025 मोठे यु टर्न घेईल नशीब, सारे जग तुमचे तळवे चाटतील. मीन राशींच्या लोकांना मिठाई वाटायला लागा. 2025मध्ये तुम्हाला अनेकदा मिठाई वाटण्याची संधी मिळेल, कारण तुमचे वाईट काळ संपत आहे. 2024 तुमच्यासाठी खूपच कठीण गेला आहे, ज्याने तुम्हाला अक्षरशः हादरवून टाकलं होतं. पण आत्ता तो वाईट काळ संपला आहे. 2025 हे वर्ष तुमच्यासाठी शुभ संकेत घेऊन येत आहे. शनीची साडेसाती, राहू, केतू आणि गुरु यांचा सकारात्मक प्रभावामुळे तुमच्या जीवनात नवीन सुरुवात होणार आहे. चांगले दिवस येणार आहेत आणि नशिबाचा यू टर्न सुरू होणार आहे. 2023 आणि 2024मध्ये तुम्ही खूप त्रास सहन केला. विशेषतः 2024ने तुम्हाला खूप त्रास दिला, त्यामुळे तुम्ही मानसिक, शारीरिक आणि आर्थिकदृष्ट्या कमकुवत झाला. तुम्हाला शरीरात शक्तीची कमतरता जाणवते, मग काम करत नाही आणि तुम्ही थकलेले आहात. यामागचं मुख्य कारण शनीची साडेसाती आणि राहू केतूचा प्रभाव आहे. पण आता हे सर्व काही बदलणार आहे. तुमचं नशीब यू टर्न घेऊन तुमच्या जीवनात नवीन संधी आणि आनंद घेऊन येणार आहे. त्यामुळे आता मिठाई वाटायला सुरुवात करा आणि नव्या सुरुवातीचा आनंद लुटा. आणि तुम्ही जे तुटून गेला आहात, जे नशीब तुमचे, तुम्ही जे रडत आहात, ते तुमचं नशीब कोसत आहेत, ते सर्व थांबवा. तुमचा चांगला काळ येणार आहे. रडणं थांबवा, कारण तुम्ही खूप रडला आहात, खूप तुटून गेला आहात. तुम्ही अशा प्रकारे रडला आहात की जसा कधीच आयुष्यात रडला नाही. इतकं तुटून राहिल्यामुळे तुम्ही खूपच खचून गेला आहात. तुम्हावर आलेले संकटाचं आणि समस्याचं ओझं आता संपण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे काळजी करू नका. तुम्ही खूप भावनिक आणि संवेदनशील व्यक्ती आहात. तुम्हाला कोणालाही दुःखी पाहायचं नसतं, कोणाचं वाईट करायचं नसतं, कोणालाही अपमानित किंवा त्रास देणं तुम्हाला आवडत नाही. हीच तुमची चांगली बाजू आहे. आणि आता तुमच्यासाठी चांगला काळ येणार आहे. द्वादश भावातील शनी आणि राहू यांचा प्रभाव अजूनही आहे, ज्यामुळे तुमचं मन अस्वस्थ आहे, चिडचिड होत आहे आणि मानसिक शांतता हरवत आहे. शनीमुळे कुटुंबात कलह सुरू आहे, ज्यामुळे कुटुंबाशी नातं तुटल्यासारखं वाटतंय किंवा तुम्हाला कुटुंबातील कमी महत्त्व मिळत आहे. शरीरात शारीरिकदृष्ट्या कमजोर होत असल्यामुळे तुम्हाला असं वाटतंय की सगळं काही बिघडत चाललं आहे. पण हे सर्व आता संपणार आहे. आता काळजी करण्याची काहीही कारण नाही, कारण तुमचं नशीब यू टर्न घेणार आहे आणि चांगले दिवस येणार आहेत. 29 मार्च 2025 पासून शनीची साडेसातीचा पहिला टप्पा संपेल आणि हा तुमच्यासाठी मोठा बदल असेल.
तुमचं कर्ज आणि आर्थिक समस्या यावर तुमचा भार हलका होईल आणि तुम्हाला दिलासा मिळायला सुरुवात होईल. 29 मार्च 2025 पासून एक मोठा बदल होणार आहे. याच दिवशी शनीच्या साडेसातीचा पहिला टप्पा संपेल आणि हा बदल तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरेल. तुम्हाला वाटत असेल की 29 मार्चपासून लगेचच काही लाभ होणार नाही, परंतु हे समजून घ्या की तुम्ही सर्वात मोठ्या समस्यांमधून मुक्त होणार आहात. जे आर्थिक खर्च, कर्जाची अडचण तुम्हाला भोगावी लागली आहे त्यामध्ये तुम्हाला दिलासा मिळायला सुरुवात होणार आहे. आता तुमचं जीवन सुधारू लागेल. तुमच्या कुटुंबातील लोक तुम्हाला सपोर्ट करायला लागतील. ते समजून घेतील की तुमची चूक नव्हती आणि तुम्ही योग्य आहात. कुटुंबातील सदस्यांसोबत तुम्ही काही नवीन कार्य, उत्साहवर्धक योजना, धार्मिक कार्य किंवा मोठ्या योजना आखाल आणि हे वर्ष तुमच्यासाठी अत्यंत शुभ असेल. अनेक समस्यांमधून तुम्हाला दिलासा मिळेल, त्यामुळे तुमचे कार्य सुखद होईल आणि प्रॉपर्टी किंवा पैशाबाबत जास्त चिंता करण्याची गरज राहणार नाही. तुमच्या खर्चावर नियंत्रण येईल आणि धन परत येईल. तुमच्या विचारांमध्ये परिवर्तन होईल. तुमचं ज्ञान आणि विवेक यांचा तुम्हाला योग्य उपयोग होईल. देवगुरु बृहस्पती तुमची राशी स्वामी आहे, त्यामुळे तुम्हाला ज्ञान विपुल आहे. परंतु समस्यांच्या वेळी हे ज्ञान उपयोगी पडत नव्हते, पण आता ते तुम्हाला यशस्वी करेल. जे योजना तुम्ही आखत होतात त्या इतरांनी केल्या असता त्यांना यश मिळालं असतं, पण तुमच्यासाठी अडचणी येत होत्या. आता हे बदलून तुम्हाला यश मिळेल आणि लोकांना तुमच्या योजनांवर विश्वास बसेल. तुमच्याकडे भरपूर बुद्धिमत्ता आहे, कारण तुमच्या राशीचे स्वामी देवगुरु बृहस्पती आहेत. तुमच्याकडे ज्ञान खूप आहे, पण जेव्हा तुम्ही समस्यांमध्ये अडकवता तेव्हा हे ज्ञान तुम्हाला उपयोगात आणता येत नाही. जेव्हा जेव्हा तुम्ही एखादं पाऊल उचलता किंवा योजना करता तेव्हा तीच योजना दुसऱ्यांनी केली तर त्यांना यश मिळतं, पण तुम्हाला अडचणी येतात. लोक म्हणतात तुमचं प्लॅनिंग काय आहे, काही होत नाही. सुरुवातीला सगळ्यांना वाटतं की तुमचं काम चांगलं होईल, पण काम सुरू केल्यावर यश मिळत नाही आणि लोक तुम्हाला म्हणतात की तुमचं काही झालं नाही, तुमचं नशीबही तुमच्या बाजूने नव्हतं. 29 मार्च 2025पर्यंत हीच परिस्थिती राहील, त्यामुळे तुम्हाला थोडंसं सावध राहावं लागेल. 29 मार्च 2025पर्यंत कोणत्याही नवीन कामात किंवा मोठ्या जोखमीच्या कामात गुंतवणूक करण्याचं टाळा. जसे की पैसे इन्व्हेस्टमेंट करणे, शेअर मार्केटमध्ये पैसे लावणे, स्टॉक मार्केटमध्ये गुंतवणूक करणे, ही सर्व मोठ्या जोखमीची कामे असू शकतात आणि त्यामुळे तुमचं आर्थिक नुकसान होऊ शकते. त्यामुळे या सर्व गोष्टींपासून सावध राहा, जेणेकरून तुम्हाला नुकसान होणार नाही. तुमच्या खाण्यापिण्याच्या सवयी बाबतीतही काळजी घ्या. सध्या तुम्ही स्वतःकडे योग्य प्रकारे लक्ष देत नाही आहात, त्यामुळे स्वतःची काळजी घेणं महत्त्वाचं आहे.
आपणास अस्वस्थता जाणवत आहे. चिडचिड आणि वेगवेगळ्या त्रासातून अस्वस्थ आहात. आपल्याला 29 मार्चपर्यंत हा त्रास सहन करावा लागेल, पण 29 मार्च नंतर आपले जीवन सुधारेल. आपण 2022पर्यंत चांगले होते, पण 2023 आणि 2024मध्ये आपल्याला आरोग्याचे प्रश्न वाढले आहेत. आपल्या मानसिक आणि आर्थिक तणाव सहन करावा लागत आहे. आपले नातेवाईक आपल्याशी शत्रू बनले आहेत. अनेक धोके सहन करावे लागत आहे आणि आपल्याला आपल्याच वस्तू आणि वाहनांच्या चोरीची भीती कायम राहिली आहे. मात्र 29 मार्चपासून हे सर्व बदलण्यास सुरुवात होईल. आपण धार्मिक यात्रा करण्याची योजना केली आहे, पण भीतीमुळे त्या यात्रेत या आनंद मिळत नाही. पण 29 मार्च नंतर शनिदेव आपल्याला आपले भाग्य सुधारण्याची संधी देतात. अशांनी आपल्या प्रथम भावात येणार आहे, त्यामुळे आपल्यावर असलेल्या साऱ्या समस्या कमी होतील. आपले जीवन सकारात्मक दिशेने वळेल. तसेच आपल्याला अनेकदा आनंद साजरा करण्याचे क्षण मिळतील. तुमच्याजवळ लोक असतील, पैसा असेल, परंतु मजबूत विचार आणि योजना असेल आणि खूप आत्मविश्वास असेल. हा आत्मविश्वास तुम्हाला यशस्वी करेल. पण यासोबत तृतीय भावातील शनीच्या दृष्टीमुळे तुम्हाला खूप क्रोध येऊ शकतो. शनीची सप्तम दृष्टी सप्तम भावावर असेल, त्यामुळे 29 मार्च नंतर पती पत्नींमध्ये भांडण होऊ नये याची काळजी घ्या. अहंकार टाळा आणि मिळणाऱ्या राशींचे लोक या काळात आपले संबंध सुधारण्याचा प्रयत्न करतील, जेणेकरून पती पत्नींचे संबंध सुलभ आणि चांगले राहतील. व्यवसायात जर तुम्ही भागीदार करत असाल तर भागीदाराशी संबंध बिघडू शकतात. शनीच्या प्रभावामुळे हे होऊ शकतं, त्यामुळे भागीदाराशी नातं चांगलं ठेवण्याची काळजी घ्या. न्यायालयीन संबंधित कोणतेही कार्य असल्यास सावध राहणे महत्त्वाचे आहे. जरी तुमचं काम तुमच्या बुद्धीच्या जोरावर होईल, तरीही केस किंवा न्यायालयीन बाबींमध्ये थोडे सतर्कच राहावे. 29 मार्च नंतर मोठ्या अडचणी येऊ शकतात. विशेषतः आरोग्याच्या बाबतीत गुप्तांगाशी संबंधित समस्यापासून सावध राहा. मात्र शनीचा प्रभाव तुमच्या धनात वाढ करेल. जर तुम्ही भांडण टाळली तर आर्थिक नुकसान टळेल आणि जर कुठे पैसे अडकले असतील तर ते परत येऊ शकतात. स्वतःचा व्यवसाय केल्यास तुम्हाला चांगला फायदाही होईल. शनीची दृष्टी दशम भावावर असेल, त्यामुळे जर तुम्ही नोकरी करत असाल तर तुम्हाला थोडं लक्ष देणं गरजेचे आहे. नोकरीत आर्थिक नुकसान होणार नाही, पण कधीकधी अपमानित होण्याची शक्यता असते. जर तुम्ही तुमचं नशीब बदलू इच्छित असाल तर शनीच्या उपायांचा अवलंब करत राहा. आम्ही तुम्हाला बऱ्याच नकारात्मक गोष्टी सांगितल्या, पण त्याचा समाधानही तुम्हाला आम्ही सांगितलं आहे.
एकूणच सांगायचं झालं तर 2024मध्ये शनीचा जो प्रभाव तुम्हाला त्रास देत होता तो कमी होईल. 29 मार्च 2025 रोजी शनीचा पहिला मोठा यू टर्न होईल आणि दुसरा मोठा यू टर्न 14 मे रोजी होईल. देवगुरु बृहस्पतीचा प्रभाव 14 मे पासून सुरू होईल. त्यामुळे तुम्हाला मार्च ते 14 मे दरम्यान काही अडचणींचा सामना करावा लागू शकतो, पण 14 मे नंतर बृहस्पती तुम्हाला संरक्षण देण्यास सुरुवात करतील. त्यामुळे नोकरीशी संबंधित अडचणी दूर होतील. आर्थिक प्रगती सुरू होईल आणि समाजात सन्मान मिळायला सुरुवात होईल. व्यवसाय, रोजगार चांगल्या प्रकारे सुरू होतील, कारण जिथे गुरुची दृष्टी असते तिथे सर्व चांगलं घडतं. 14 मे नंतर विद्यार्थ्यांसाठी किंवा उच्च पदाच्या परीक्षेसाठी तयारी करण्यासाठी यशस्वी होण्याची योग्य प्रबळ आहेत. तुमचं धन वाढायला सुरुवात होईल आणि 14 मे नंतर तुम्हाला आर्थिक फायदाही होईल. गुरु पंचम दृष्टीने अष्टम भावावर नजर ठेवतील, त्यामुळे अचानक कुठून तरी धनप्राप्ती होण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकूणच 2025 हे वर्ष तुमच्यासाठी अत्यंत शुभ राहील. गुरूंच्या पंचम दृष्टिकोनातून अष्टम भावाकडे पाहिलं जातं, त्यामुळे अचानक धनप्राप्ती होऊ शकते. 14 मे नंतर तुम्हाला एखादे मोठे ऑफर येऊ शकते किंवा काहीतरी चांगलं काम होऊ शकते, जसे की तुम्ही कधी विचारही केला नसेल. एखादी लॉटरी लागणं, आकस्मिक धनप्राप्ती, एखाद्याने तुम्हाला तोफा देणं किंवा एखाद्याने त्यांच्या संपत्तीची नोंद तुमच्या नावावर करणं, अशा अचानक घडणाऱ्या गोष्टींची शक्यता असतील. शनीचा जो प्रभाव 2024मध्ये नकारात्मक होता तो पूर्ण कमी होईल. गुरु तुम्हाला लाभ देतील आणि शनीची थोडीशी नुकसान होईल, जे तुम्हाला आधीच सांगितले आहे. राहू जो तुमचा प्रथम भावात येऊन तुम्हाला विचलित करत होता तो 18 मे रोजी आपले स्थान बदलेल. त्यामुळे मे महिना तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असेल आणि मोठ्या बदलांकडे नेणारा असेल. तुम्ही आत्तापर्यंतच्या अडचणींना सामोरे गेला आहात, त्याबद्दल काळजी करू नका, कारण आता तुमच्या चांगल्या दिवसांची सुरुवात होणार आहे. बुरा काळ संपला आहे आणि आता परिस्थिती बदलणार आहे. आम्ही तुम्हाला काही नकारात्मक गोष्टी देखील सांगितल्या आहेत, पण त्यासोबत उपाय देखील दिले आहेत. विशेषतः शनीची साडेसाती असलेल्या लोकांनी उपाय करणे महत्त्वाचे आहे. आम्ही अनेक व्हिडिओमध्ये उपाय सांगितले आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. श्री swamisamrth.